पोलीस रायझिंग डे निमित्त वाहतूक सुरक्षा रॅली. शिक्षण विभाग भुसावळ शहर वाहतूक शाखा बाजारपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत विद्यार्थ्यांची रॅली काढून वाहतूक सुरक्षा संबंधीची फलक विद्यार्थ्यांनी हाती घेऊन घोषणा देत रॅली बाजार पोलीस स्टेशनपर्यंत येऊन त्या ठिकाणी बाजार पोलीस स्टेशनचे एपीआय बागुल साहेब व शहर वाहतूक शाखेचे एपीआय उमेश महाले साहेब व अन्य अधिकारी यांनी विविध स्वरूपाच्या बंदुका, मशीनगन व इतर माहिती पोलीस स्थापनेच्या दिनानिमित्ताने विद्यार्थ्यांना देण्यात आली व ती कशी हाताळावी याचे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना, त्यासोबतच पोलीस स्टेशन अंतर्गत विविध विभागाची माहिती त्या त्या विभागात जाऊन देण्यात आली. विद्यार्थी यांनीही काही शंका याबाबत विचारून वाहतूक नियमांचे व पोलीस कार्यालयाचे कामकाज याची माहिती जाणून घेतली. रॅली संदर्भात व पोलीस स्थापने दिनाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे प्रास्ताविक नाना पाटील सर, अहिल्यादेवी कन्या विद्यालय यांनी केले. कार्यक्रमाचे महत्त्व उमेश महाले व बागुल सर यांनी दिले. रॅलीमध्ये अहिल्यादेवी कन्या विद्यालय, महाराणा प्रताप विद्यालय, आदर्श हायस्कूल के नारखेडे विद्यालय यांची उपस्थिती होती. रॅलीत विविध शाळेचे शिक्षक, पोलीस अधिकारी वर्ग, वाहतूक शाखेचे सर्व पोलीस बांधव उपस्थित राहून बाजारपेठ पोलीस स्टेशन जवळ कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. रॅलीची सुरुवात अष्टभुजा देवी पासून करण्यात आली. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
पोलीस स्थापना दिवस आणि वाहतूक सप्ताहाच्या निमित्ताने शहर वाहतूक शाखा भुसावळ, बाजारपेठ पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आणि अहिल्यादेवी कन्या शाळा व इतर शाळा यांच्या संयुक्त उपक्रमातून वाहतूक नियमांसंबंधात जनजागृती आणि पोलिसांसंबंधात समाजात माहिती मिळावी याकरता शाळेच्या माध्यमातून ही जनजागृती रॅली काढण्यात आलेली आहे. तरी इथून पोलीस स्टेशन व्हिजिट, वाहतूक नियमांची माहिती याद्वारे सर्वांना देण्यात येणार आहे.
मार्फत समाजामध्ये जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून ही वाहतुकीची रॅली निर्माण केलेली आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या हातामध्ये नियमांचे फलक लावण्यात आलेले आहे. जीवनाची सुरक्षा हीच आमची सुरक्षा हा संदेश देणारी ही रॅली या ठिकाणी सुरुवात होत आहे. धन्यवाद.
रायफल आहे. ही इन्सास रायफल आहे. याच्यामध्ये या मॅगझिन मध्ये साधारण 20 राऊंड बसतात. याचा कार्गो रेंज एकदम चांगला आहे, क्विक फायर असतो, म्हणून ही अद्ययावत रायफल आहे, इन्सास रायफल.
मागे सरक दीदी, दीदी इकडे मागे सरका तुम्ही, मागे सरक पटकन सगळ्या. ओके, तिकडे बघा.
तक्रारदार डायरेक्ट इथे येतो आणि त्यांना जी काही तक्रार असते कोणाबद्दल, ती डायरेक्ट यांच्याजवळ सांगतात. यांना सांगितल्यानंतर हे तक्रार त्यांची नोंदवून घेतात. आलं लक्षात? नोंदवल्यानंतर त्याच्यात जे समोरचे असतात त्यांच्यावरती आम्ही कारवाई करतो. बरोबर आहे ना मॅडम? हे बघा, आता तुम्ही तक्रार नोंदवल्यानंतर आम्ही इथं कॉम्प्युटर, आता इथे आहे, त्या ठिकाणी आम्ही नोंदवतो आणि जे तक्रारदार असतो त्यांना मी एक प्रत त्यांनाही देतो आणि एक प्रत आमच्याजवळ ठेवतो आणि जे त्याच्यानंतर चौकशी करणार आहे अंमलदार, त्यांनाही ती प्रत आम्ही देतो. आलं लक्षात? म्हणजे सुरुवात तक्रारदाराची इथूनच होते.